कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. महाडमध्ये अल्पवयीन मुलीचा विनयभंग, पंच्याहत्तर वर्षीय आरोपी पोलिसांच्या अटकेत. कणकवली उड्डाणपुलाची लेन अजूनही बंद, महामार्ग प्राधिकरणाकडे त्वरित कारवाईची मागणी. गुजराती पाट्यांवरून मनसेचा संताप, पाट्या काढा अन्यथा काळं फासू, पंधरा दिवसांचा अल्टिमेटम जाहीर. आणि हॅथवे साई स्टार सार्वजनिक गणेशोत्सवाची तयारी सुरू, आकर्षक मंडपासाठी काम अंतिम टप्प्यात. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील महाड एमआयडीसी हद्दीमधून एक संतापजनक घटना समोर आली आहे. एका पंच्याहत्तर वर्षीय व्यक्तीने अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याने खळबळ माजली आहे. पीडित मुलगी ही खाजगी शिकवणीकरता गेली असता शिकवणी घेणाऱ्या शिक्षिकेच्या वडिलांनीच अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना उघड झाली आहे. त्या मुलीला चॉकलेट आणि फूल देत तू खूप सुंदर दिसतेस, तू मला खूप आवडतेस असं म्हणत नवीन क्लासरूम दाखवण्याच्या बहाण्याने पीडितेच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केल्याप्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर मधील दोन, पंच्याहत्तर मधील तीन तसेच बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम आठ आणि बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आला आहे. पुढील तपास एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जीवन माने करत आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील कणकवली उड्डाणपुलावरील एक लेन मागील पाच ते सहा वर्षांपासून बंद असून वाहन चालकांना येथे मोठी कसरत करावी लागते. हे उड्डाणपूल बांधल्यानंतर या लेनची बाजू धोकादायक बनली होती. त्यानंतर या बाजूचे काम पुन्हा करण्यात आले. मात्र पाच ते सहा वर्ष होऊनही महामार्ग ठेकेदार कंपनीने ही लेन अजूनही सुरू केलेली नाही. या लेनच्या ठिकाणी बॅरिकेड्स लाव ठेवले असून त्यामुळे मोठा अपघातही घडू शकतोय. त्यामुळे ही लेन सुरू करावी अशी मागणी होती आहे. खेड तालुक्यातील खोपी ते कुळवंडी या रस्त्याच्या दुरावस्थेनं ग्रामस्थ त्रस्त झालेत. या पार्श्वभूमीवर खोपी गावचे सामाजिक कार्यकर्ते वैभव भोसले यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषण करण्याचा इशारा खेड तहसीलदार यांना दिलाय. सन दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत वेरळ ते खोपी एकोणीस किलोमीटर रस्त्याच्या डांबरीकरणासाठी तब्बल एक कोटी पंच्याऐंशी लाख एकोणनव्वद हजार नऊशे अडुसष्ट रुपयांचा निधी मंजूर झाला होता. कामही मे दोन हजार पंचवीसमध्ये करण्यात आलं. मात्र ठेकेदारानं केलेलं काम निकृष्ट दर्जाचं निघालं आणि रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले. या रस्त्याने प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असून अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. विशेष म्हणजे सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड यांनी याकडे संपूर्ण दुर्लक्ष केलंय. त्यामुळे आता वैभव भोसले यांनी पंधरा ऑगस्ट रोजी आमरण उपोषण करण्याचा इशारा खेड तहसीलदार यांना दिलाय.
गणेशोत्सव तोंडावर येऊन ठेपला असतानाच राज्यातील ग्रामीण रस्ते खड्डेमुक्त करण्यासाठी मोठी मोहीम हाती घेण्यात आली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करत असताना प्रमुख आणि अंतर्गत रस्त्यांवरील खड्डे तात्काळ बुजवण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले. खेड तालुक्यातील कशेडी बोगद्याला त्यांनी भेट दिली आणि पाहणी केली आहे. मुंबई गोवा महामार्गावर आणि ग्रामीण भागातील अनेक रस्त्यांवर खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी आणि अपघातांची शक्यता वाढली आहे. यावर ठोस उपाययोजना करण्याचे आदेशही त्यांनी दिले आहेत. गणेश भक्तांच्या सुरक्षित प्रवासासाठी हा निर्णय महत्त्वाचा मानला जातोय. गणेशोत्सवाआधी रस्ते सुरक्षित आणि चालण्यायोग्य करण्याचा सरकारचा निर्धार असल्याचं चित्र आहे.
आपण आता अ, जे सध्या, कारण आता कसं आहे, तुम्हाला पण माहिती आहे, पावसात पूर्ण रस्ता आपण करू शकत नाही, पण अ, जे जे खराब झालेले आहेत त्याचं पॅचिंग करण्याच्या सूचना आपण दिल्या आहेत आणि त्यांना काही ज्या काही प्रशासकीय मान्यता आमच्याकडनं लागतील. आता पण महाडमध्ये मिटिंग झाली, त्यात पण अ, मी सांगितले की बाबा तुम्हाला अडचण आली तर प्रशासकीय मान्यता आमच्याकडनं लागणार असेल मुंबईमधनं मंत्रालयातनं तर ती पण आम्ही देऊ. पण आत्ता ज्याच्यामध्ये येणाऱ्या गणेशोत्सवाला लोकांना कुठल्याही अडचणी होऊ नयेत, ट्रॅफिक जॅम वगैरे हे प्रकार होऊ नयेत, त्याची दक्षता सगळ्यांनी घ्यायची म्हणून सूचना दिली.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील खड्डे आणि खराब रस्त्यांमुळे कोकणात येणाऱ्या गणेश भक्तांसमोर धोका निर्माण होऊ नये यासाठी बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले आक्रमक झालेत. महाडमध्ये झालेल्या आढावा बैठकीत संबंधित ठेकेदारांकडून कामे तातडीने पूर्ण करून घ्यावीत, अन्यथा विभागातील अधिकाऱ्यांवर थेट ॲक्शन घेतली जाणार असल्याचे शिवेंद्रराजेंनी स्पष्ट शब्दात सांगितले. या बैठकीस जिल्हाधिकारी किशन जावळे, पोलीस अधीक्षक आंचल दलाल, नेहा भोसले यांसह राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभाग आणि पोलीस अधिकारी उपस्थित होते.
शंभर टक्के मी आता पण सर सांगितलं की गणेशोत्सवाच्या ह्याच्यासाठी आता जे आपण ठरवलंय, ज्या ज्या चर्चा ज्या ज्या विभागाच्या झाल्यात त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी जर त्या पद्धतीनं असणारी कामं वेळेत केली नाहीत तर त्यांच्यावर ऍक्शन घेण्याचं जे काय असेल ते विभागाच्या माध्यमातून केलं जाईल. की कॉन्ट्रॅक्टर म्हणून संरक्षण देण्याचं काम अजिबात होणार नाही आणि जिथं कामाचा दर्जा खराब आहे किंवा जो रस्ता वापरात आलाय त्या ठिकाणी जे झालं असेल तर त्याच कॉन्ट्रॅक्टरकडनं चांगल्या पद्धतीनं लक्ष देऊन त्याच्याच खर्चातनं ती कामं दुरुस्त केली जातील.
किल्ले रायगडावर चित्त दरवाजाकडून महादरवाजाकडे जाणारा पायरी मार्ग अचानक कोसळला. सुदैवानं कोणतीही दुर्घटना घडली नाही, मात्र हा मार्ग नादुरुस्त झाल्याने आजचा दिवस पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात आला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने घटनास्थळी पाईप बसवून मार्ग सुरळीत करण्याचा प्रयत्न केला, तरीही पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर हा पायरी मार्ग अधिकच धोकादायक होण्याची शक्यता आहे. सध्या किल्ले रायगडावर प्राधिकरणामार्फत विविध विकास कामे सुरू आहेत, मात्र या पायरी मार्गाच्या दर्जावर वारंवार प्रश्न उपस्थित होत असून शिवभक्त आणि पर्यटकांकडून दर्जाबाबत नाराजी व्यक्त केली जाते आहे. प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेऊन कायमस्वरूपी सुरक्षिततेची उपाययोजना करावी अशी मागणी आता जोर धरती आहे.
रायगड जिल्ह्यातील जे एस डब्ल्यू स्टील डोलवी प्रकल्पाच्या विस्तारीकरणाला शिवसेना शिंदे गटानं जाहीरपणे पाठिंबा दर्शवलाय. या प्रकल्पामुळे पेण, रोहा, अलिबाग परिसरातील स्थानिक भूमिपुत्र आणि सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराच्या नव्या संधी मिळणार असल्याचं मत शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांनी हेमनगर येथील पत्रकार परिषदेत व्यक्त केलं आहे. प्रकल्पाविरोधात आडवे येणाऱ्यांना जनसुनावणीत शिवसेना ठामपणे उत्तर देणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. मात्र कंपनीने प्रदूषण टाळण्यासाठी योग्य पावलं उचलावीत आणि स्थानिकांना प्राधान्याने रोजगार द्यावा, अन्यथा आज समर्थन करणारी शिवसेना उद्या रस्त्यावर उतरेल असा स्पष्ट इशारा देखील राजाभाई केणी यांनी दिला आहे.
मी कंपनीच्या मॅनेजमेंटबरोबर चर्चा करून हे सुद्धा सांगितलं की जी तुम्ही नोकर भरती करणार आहात ती नोकर भरती ही पूर्णपणे स्थानिकांची नोकर भरती झाली पाहिजे. स्थानिक म्हणजे कोण? पहिल्या प्रोजेक्टच्या पंधरा किलोमीटरच्या अंतरावर असणारा हा पहिल्या प्रमाणात त्याला प्राधान्य दिला पाहिजे, तो स्थानिक. आणि त्यानंतर जिल्ह्यातल्या लोकांना घ्यायला पाहिजे आणि नंतर तुमची काय जे असेल ते तुम्ही बाहेरून लोकं घ्या, पण पहिला तुम्ही पंधरा किलोमीटरच्या आतली लोकं घ्या स्थानिक आणि नंतर जिल्ह्यातली लोकं घ्या. आणि आमच्या इथे सर्व प्रकारचे जॉब करणारे लोकं, शिक्षण लोकही घेतलेलं आहे आणि त्या पद्धतीने हे करायला पाहिजे. कारण तुम्ही जर बाहेरून भैये सह्ये आणले तर का ते आम्हाला जमणार नाही, ते काय आम्ही खपवून घेणार नाही. त्या पद्धतीत कंपनीने तसं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्यामुळेच आम्ही ह्या प्रोजेक्टला पाठिंबा व्यक्त करतोय.
अलिबागमध्ये मनसे कार्यकर्ते मराठीच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा आक्रमक झाल्यात. शहरात ठिकठिकाणी लावण्यात आलेल्या गुजराती भाषेतील पाट्यांकडे लक्ष वेधून मनसेनं थेट मोर्चाच वळवलाय. मनसे तालुका प्रमुख सिद्धू म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली कच्ची भवन येथे कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन छेडलं. गुजराती पाट्या तात्काळ काढा अन्यथा काळं फासू असा थेट इशारा त्यांनी दिला आहे. महाराष्ट्रात मराठी पाट्यांनाच अग्रक्रम दिला पाहिजे, अन्य भाषांचा अतिरेक सहन केला जाणार नाही असा ठाम विरोध व्यक्त करत पंधरा दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आला आहे.
आज आम्ही कच्ची भवन अलिबाग येथे आलेलो आहोत. अं, आज बघा ना तुम्ही, आज कच्ची भवन हे नाव कसं गुजरातीमध्ये टाकलंय या लोकांनी. तर मी यांना एकच सांगेल, हे गुजराती नाव मराठी भाषेत लवकर लवकर करावा, पंधरा दिवसात करावा असं आम्ही अल्टिमेटम दिलेलं आहे. असं वाटतोय हे महाराष्ट्र नसून हे गुजरातमध्ये आल्यासारखं आम्हाला आज वाटलं आहे. आम्ही जर अशा पाट्या निदर्शनास आल्या कुठे पण अलिबाग तालुक्यामध्ये किंवा आमच्या जिल्हाध्यक्षांच्या मार्फत रायगड जिल्ह्यामध्ये जर या अशा पाट्या आम्हाला आढळल्या तर मनसे दणका काय असो हे आम्ही लवकरात लवकर दाखवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.
कांदिवली येथील Hathway Sci Star cable and internet Datacom private limited आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार पंचवीसची तयारी जोरात सुरू असून काल या ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या भव्य मंदिराच्या देखाव्याचा कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला आहे. कोकणचे सुपुत्र, प्रगतशील शेतकरी आणि उद्योजक सदानंद उर्फ अप्पा कदम यांनी मुंबईसारख्या महानगरात पंचवीस वर्षांपासून या गणेशोत्सवाची परंपरा अखंडित सुरू ठेवली आहे. गणेशोत्सवाच्या आयोजनाला स्थानिक महानगरपालिका, पोलीस प्रशासन आणि इतर विभागाकडून अनेक नामांकनं आणि गौरव प्राप्त झाले आहेत. हॅथवे साई स्टार गणेशोत्सव केवळ धार्मिक सोहळा नसून सामाजिक बांधिलकीचं उदाहरण ठरत आहे. विविध देखाव्यांमधून सामाजिक एकता, जनजागृती तसेच चालू घडामोडींवर आधारित संदेश प्रभावीपणे मांडले जातात. याच कारणामुळे मंडळाला अनेक पुरस्कार आणि मानांकनांनी सन्मानित करण्यात आलं आहे. यंदाही प्रमुख सल्लागार ॲडव्होकेट अनिल परब आणि उद्योजक सदानंद उर्फ अप्पा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशोत्सवाची तयारी सुरू असून अप्रतिम देखावा आणि आकर्षक सभामंडप उभारण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. काल पार पडलेल्या कलशारोहण सोहळ्याला अनिकेत कदम, नितीन केणी, शंकर नायर, मंगेश कदम, रामदास मुरकुटे, परेश शेट्टी, मनोहर कदम यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. आगामी गणेशोत्सव काळात या ठिकाणी भक्तांसाठी अध्यात्म, संस्कृती आणि समाजकारण यांचा संगम पाहायला मिळणार आहे. कोल्हापूरमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन खंडपीठ स्थापन होणार असून त्याच्या बैठका अठरा ऑगस्टपासून सुरू होणार आहेत. हे राज्यातील चौथे खंडपीठ असून कोल्हापूरसह सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यांसाठी कार्यरत राहणार आहे. मात्र या निर्णयाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष बाळा खेडेकर यांनी विरोध दर्शवला आहे. कोकणातील लोकांना न्यायासाठी अजूनही लांब जावं लागतंय असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे.
उच्च न्यायालय कोल्हापूर खंडपीठ उद्घाटन होतंय असं आम्हाला कळल्यानंतर मी जिल्हाप्रमुख म्हणून नागरिकांची व्यथा म्हणून उच्च न्यायालय मुंबई ह्यांना पत्र पाठवलं आहे. मागणी आमची अशीच आहे की खेड, दापोली आणि मंडणगड ह्या तालुक्यांना जर विचार केला तर मुंबईला जाण्याकरता दोनशे किलोमीटर ते दोनशे वीस किलोमीटरचं अंतर आहे आणि जर मंडणगडपासून जर जायचं म्हणालो तर दोनशे ऐंशी किलोमीटरचा अंतर आहे. त्याचबरोबर मुंबईत जाण्याकरता आपल्याकडून चौपदरीकरणाचा रस्ता आहे, त्याचबरोबर ट्रेनची सुविधा आहे. परंतु कोल्हापूरला जर जायचं म्हणालो तर आपल्याकडे कोयनाचा घाट हा बरेच वेळा जर विचार केला तर बंद असतो. आंबा घाटामध्ये देखील जाण्याकरता अडचणच असते, ट्रेनची सुविधा नाही. आणि त्याहीपेक्षा अतिशय महत्त्वाचा जर विचार केला तर आपल्या कोकणवासियांची प्रत्येक घरामधून एक ना एक व्यक्ती, मग ती नोकरीला असू द्या किंवा व्यवसायाच्या दृष्टीने असू द्या, ते मुंबईमध्ये आहे. त्यामुळे ते मुंबईत असल्यामुळे आपल्या कोकणातल्या खेड, दापोली, मंडणगडच्या जा नागरिकांच्या जर हायकोर्टामध्ये जर केस असेल तर त्यांची राहण्याची व्यवस्था तिथे होते. कोल्हापूरमध्ये आपल्या कोकणवासियांचे कोणते नातेवाईक नाहीत. आणि तसंच जर विचार केला तर महाराष्ट्र शासनाचं मंत्रालय हे मुंबईमध्येच आहे. मुंबईमध्ये मार्केटिंगचा विचार केला तर लोकांना एखाद्या खरेदीसाठी जर जायचं म्हणालं तर आणि केससाठी जायचं ते देखील सहजपणे जाता येतं. पण कोल्हापूरमध्ये जाणं हे जर आपल्याकडून रत्नागिरी जिल्ह्यामधून जर विचार केला तर रत्नागिरी, राजापूर ह्या साईडच्या लोकांना विचार केला तर ते कोल्हापूर त्यांना सहज जवळचं होतं. पण आपल्याकडे ह्या साईडच्या लोकांना ते खूप लांबचं आहे आणि त्यांचं त्या साईडला जाणं होत नाही. हा एक गांभीर्याचा विषय आहेच. त्याचबरोबर जर विचार केला तर आज आपल्याकडे केसेस, बऱ्याचशा केसेस ह्या मुंबईमध्ये चालू आहेत आणि काहीच्या केसेसच्या निकालावरती पण देखील आलेले आहेत. जर अचानक जर ह्या केसेस जर उचलून कोल्हापूरमध्ये गेले तर तिथलं कामकाज चालू व्हायला साधारण दोन तीन महिने जातील आणि त्यामुळे देखील लोकांना त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे आम्ही विनंती केलेली आहे उच्च न्यायालयाला की खेड, दापोली, मंडणगड जर का आपल्याला खंडपीठ करायचं असेल तर खेडमध्ये सुविधा आहे. खेडमध्ये आपल्याकडे जिल्हा न्यायालय आहे, चिपळूणमध्ये जिल्हा न्यायालय आहे आणि रत्नागिरीमध्ये देखील जिल्हा न्यायालय आहे. म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर तीन जिल्हा न्यायालय आहेत. त्यांना अपील करायचं झालं तर त्यांना श जवळ असं जे होणारी आहे ते मुंबई उच्च न्यायालय हे अतिशय जवळ आहे आणि ते आपल्याला कोकणवासियांना जवळचं असल्यापेक्षा सर्व सुविधेने चांगलं आहे. त्यामुळे न्यायालयाने खेड, दापोली, मंडणगड हा परिसर त्यामधून वगळावा अशी विनंती केलेली आहे.
गुहागरमधून भाजपने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्वबळावर लढण्याचे संकेत दिले आहेत. विधानसभेसारखी तडजोड यावेळी होणार नाही आणि झालीच तर कार्यकर्ते ऐकणार नाहीत असं रत्नागिरी जिल्हा भाजपचे अध्यक्ष सतीश मोरे यांनी स्पष्ट केलं आहे. माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांच्यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलेली टीका चुकीची असल्याचं सांगत सतीश मोरेंनी नाराजी व्यक्त केली.
नक्कीच होऊ शकतो, कारण प्रत्येक ठिकाणी आम्ही आमच्या ताकदीनं लढा लढण्याचा प्रयत्न करणार. जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपंचायत आहे, नगरपालिका आहे, सर्वच ठिकाणी आमची ताकद आम्ही पणाला लावणार आणि तेवढी ताकद नक्की गुहागरमध्ये तर नक्कीच आहे. भारतीय जनता पार्टी नंबर एकला पक्ष आहे. हे तुम्ही कार्यकर्ते नक्की, म्हणजे याचं कारण तुम्हाला सांगतो, कार्यकर्त्यांची संख्या बघितला तर भारतीय जनता पार्टीची गुहागरमध्ये जास्त आहे.
या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अ, उर्वरित जिल्ह्यामध्ये कशा स्वतंत्रपणे असतील की महायुती म्हणून लढणार?
वरिष्ठांचा जो निर्णय येईल त्या निर्णयावर काम करणारी भारतीय जनता पार्टी आहे. तुम्ही कधीही बघितलात, ज्या दिवशी उमेदवारी ते नातूसाहेब होते मागच्या इलेक्शनला आमदारकीच्या, परंतु वरिष्ठांचा निर्णय आला की आपल्याला युतीला जागा सोडण्यात आले, आम्ही त्यांचं काम केलं ना, लपून छपून पण नाही, उघड छातीनं केलं. शेवटच्या क्षणाला आमची उमेदवारी गेली, पण आम्ही क-, खचलो का नाही. ज्या उमेदवाराला निवडून आणायचे त्याच्यासाठी सर्वात तो परी प्रयत्न केला. शंभर टक्के जर अशी परिस्थिती आली तर आमचे कार्यकर्ते वाऱ्यावर सोडणार नाही आम्ही. जो वरती असं आता आणि आत्ताची इलेक्शन आहे जिल्हा परिषद, ती अशी होणार नाही याची मला खात्री आहे. नाहीतर आमची स्वतःची ताकद आम्ही उभी करणार जिल्ह्यामध्ये. तेवढं तर आम्हाला नेतृत्वाने परवानगी दिलेली आहे की तुम्ही तुमची ताकद लावा, प्रत्येक जिल्हा परिषद प्रत्येक पंचायत समिती आम्ही लढवू शकतो, एवढे आमचे ने-, ने-, उमेदवार आहेत, उभे करणार आम्ही.
स्वबळावर लढण्याची ताकद तुम्ही ठेवली.
शंभर टक्के करू शकतो ना. वरचा आदेश आला की आम्ही करणार. आदेशाची फक्त पाळणूक करणं ह्याच्यासाठी भारतीय जनता पार्टी तुम्ही बघितलं असाल या वाघरमध्ये, त्याच्यामुळेच भारतीय प-, जनता पार्टीच्या पक्षाची कार्यकारिणी किंवा कार्यकर्ते शांत आहे, संयमी आहे. वरनं आदेश आला की तुम्ही बघाल प्रत्येक जागेवर आमचा उमेदवार नक्की असेल.
गुहागर येथे झालेल्या आमदार भास्कर जाधव यांच्या मेळाव्यात त्यांनी खोदकी संदर्भात केलेल्या वक्तव्यावर भाजप जिल्हाध्यक्ष सतीश मोरे यांनी जोरदार पलटवार केला. जिल्हा परिषदेमधील काही सहकाऱ्यांनी त्यांची साथ सोडल्यानं भास्कर जाधवांची मानसिकता ढासळली असून त्यामुळे ते अशा वल्गना करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
हा काय त्यांचा जो नवीन अजेंडा नव्हे. दोन हजार नऊ ला आले तेव्हा पण त्यांनी खोदकीच केला की ते प्रत्येक टायमाला खोदकी दाखवतात. इलेक्शन आलं की खोदकी अशी आहे, खोदकीमुळे चालते. पण तुम्ही बघितलात नातू साहेबांचे तात्यासाहेब नातूंनी काम केलेलं असेल, एवढ्या सर्व शाळा असतील सर्वांच्या ताब्यात दिल्या की मग ती काय खोदकी होती का? विद्यार्थ्यांना घडवलंच ना. खोदकी असती तर ती सर्व इथली स-, सर्व शाळा कॉलेज त्यांच्या स्वतःच्या ताब्यात ठेवली असती. तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही प्रश्न त्यांना विचारला पाहिजे खरा.
कालच्या सभेकडे कसं बघता तुम्ही?
त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांच्यासाठी घेतलेली, कारण तुम्हाला माहिती आहे जिल्हा परिषदचे काही त्यांचे सहकारी गेले सोडून आणि ही मानसिकता त्यांची ढासळली, त्याच्यामुळे ह्या अनेक ते वल्गण्या करत असतात, त्यांचं तुम्हाला माहिती आहे, ते करत राहतील. परंतु आता ह्या वाघरमध्ये तसं चालणार नाही. जसे आज तसं उत्तर आम्ही सुद्धा देणार. ज्या पद्धतीनं ते बोलतील त्या पद्धतीने पण आम्ही आमचे संस्कार सोडले नाहीत आणि सोडले नाहीत आणि सोडणार नाही. मी दहा बारा वर्ष या पार्टीमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करतोय, मलाही कळतंय, परंतु पार्टीला धरूनच काही प्रतिक्रिया द्याव्यात अशी आमची परंपरा आहे, ते आम्ही पाळतोय. कोण येईल त्याला सर्वांना तुच्छ तुम्ही समजत असाल तर आपली पात्रता पण आपण बघितली पाहिजे. तुम्ही बघितलं असेल मागच्या कालखंडामध्ये आतापर्यंत त्यांच्या पक्षामध्ये त्यांना तुच्छ समजलं गेलंय. ज्या पद्धतीने ते नेतृत्व करायला जातात किंवा नेतृत्व आहे त्यांचं, त्या पद्धतीने त्यांना वागणूक कुठे दिले?
मग आम्ही म्हणायचं का त्यांना तुच्छ वागणूक दिली म्हणून? ते सुद्धा त्यांनी एकदा पाठी वळून पाहिलं पाहिजे.
महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस संघाचे मार्गदर्शन सभा खेड तालुक्यात मोठ्या उत्साहात पार पडली. संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब शिंदे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेला राज्य उपाध्यक्ष लक्ष्मणराव शितोळे, सरचिटणीस गुलाब मेंढे, संघटक संतोष दळवी यांसह कोकणातील विविध तालुक्यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकणी परंपरेनुसार औक्षण, दीपप्रज्वलन आणि पुष्पहार अर्पण करून अध्यक्षांचे स्वागत करण्यात आले. पोलीस पाटलांच्या अडचणींवर सविस्तर चर्चा झाली आणि राज्याध्यक्षांनी समाधानकारक उत्तरे दिल्यानं उपस्थितांनी समाधान व्यक्त केलंय. यावेळी नितीन जयवंतराव बेलोसे यांची जिल्हाध्यक्षपदी तर आशिष घोसाळकर यांची सचिवपदी निवड करण्यात आली. सरकार दरबारी मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी संघ सातत्यानं पाठपुरावा करत असून लवकरच यश मिळेल असा विश्वास देखील अध्यक्षांनी व्यक्त केला आहे. खेड तालुक्यातील लायन्स क्लब ऑफ लोटेचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात परशुराम येथील आम्रबन रिसॉर्टमध्ये पार पडला. लायझिनम वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. संजय राम आमरे अध्यक्ष, दत्ताराम गोटल सचिव तर धुंडीराज सावंत यांची खजिनदारपदी निवड झाली आहे. माजी प्रांतपाल M J F lion Jagdeep Purohit यांनी नूतन कार्यकारिणीला शपथ दिली. मावळते अध्यक्ष लायन हणमंत अलदार यांनी अध्यक्षपदाची सूत्रे संजय आमरे यांच्याकडे सोपवली. कार्यक्रमात प्रांतपाल डॉक्टर वीरेंद्र चिखले, विनोद मोरे, नितीन तलाठी, सुप्रिया लाईफ सायन्सचे H R head captain Manoj Bhamre यांची उपस्थिती होती.
व सामूहिकरित्या वचन देतो की आम्ही आमची अधिकृत कर्तव्ये पार पाडण्यासाठी स्वतःचा आवश्यक तो वेळ खर्च करून आगामी वर्षामध्ये क्लबच्या प्रत्येक कार्यास साथ देऊन आमच्या.
उद्योजक राजेश तिवारी व प्रकाश आमरे यांनी लायन्स क्लबचे सदस्यत्व स्वीकारले. संपूर्ण सोहळा अत्यंत खेळीमेळीच्या आणि कुटुंबवत्सल वातावरणात पार पडला. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने झाली. रक्षाबंधनाच्या सणाला एक सामाजिक आणि पर्यावरणपूरक वळण देत पेणमध्ये कार्मेल स्कूल आणि अंकुर ट्रस्टच्या आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन इको फ्रेंडली रक्षाबंधन साजरं केलं. झाडांना राखी बांधून निसर्ग रक्षणाचा संदेश तर आदिवासी आणि शहरी विद्यार्थ्यांमधून सामाजिक एकोप्याचे दर्शन घडले. या कार्यक्रमात डॉक्टर वैशाली पाटील, माजी सरपंच दिनेश पाटील, सिस्टर सोफाया आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. राख्या केवळ नाते टिकवण्यासाठी नाही तर निसर्ग आणि माणुसकी टिकवण्यासाठी असाव्यात हा संदेश यावेळी देण्यात आला. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या पवित्र आणि अतूट नात्याचे महत्त्व सांगणारा सण. शनिवारी हा सण साजरा होतोय. रक्षाबंधनाला अवघे काहीच क्षण राहिल्यानं नागोठणे पालीसह जिल्ह्यातील अनेक बाजारपेठा गजबजून गेल्या आहेत. नागोठणे बाजार राख्यांनी फुललाय. पारंपरिक दुकानांसह शहरातील मुख्य बाजारपेठेतील दुकानं सजली आहेत. लहान मुलांसाठी खास कलाकुसरीच्या राख्या बनवल्या आहेत.
वीस रुपयांपासून ते अगदी दोनशे रुपयांपर्यंत राख्या विक्रीस आल्या असून राख्या खरेदीसाठी महिलांची एकच गर्दी पाहायला मिळते. यंदा खास डिजिटल आणि लाइटिंग राख्यांची क्रेज असल्याचं विक्रेत्यांनी सांगितलंय. शनिवारी नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन साजरं होणार असल्याने शेवटच्या क्षणी खरेदीसाठी बाजारपेठा अधिकच गजबजल्याचं पाहायला मिळालंय. यंदाच्या गोकुळाष्टमीला रोह्यात शिवसेनेची दहीहंडी पहिली फुटणार. पंधरा ऑगस्ट रोजी रोहा येथील बाळासाहेब ठाकरे चौकात तालुका शिवसेना प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे आणि महेंद्र दळवी युवा प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने भव्य दहीहंडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेतील विजेत्या पथकाला तब्बल एक लाख रुपयांचं बक्षीस आणि मानाची गदा दिली जाणार आहे. सात थर लावणाऱ्या प्रत्येक पथकाला वीस हजार, सहा थर लावणाऱ्या पथकाला अकरा हजार, महिलांच्या पाच थर पथकाला सात हजार तर चार थर पथकाला पाच हजार रुपये रोख बक्षीस जाहीर करण्यात आले आहे. या कार्यक्रमामुळे रोह्याच्या राजकीय वर्तुळात उत्सुकता निर्माण झाली असून दहीहंडी निमित्त बहुसंख्य रोहेकरांना या सोहळ्याचा आनंद लुटण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
खरोखर रोहा तालुक्यामध्ये पहिल्यांदा शिवसेनेची हंडी ही बघायला मिळाले, याचं सर्व श्रेय जात आहे माननीय दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी. महेंद्र शेठ दळवी साहेबांनी ही रोहा तालुक्यासाठी जी काय मेजवानी दिली तरुणांसाठी की गोविंदा हा रोहा तालुक्यात पहिल्यांदा होतोय आणि त्यांच्या नावाने या रोहा तालुक्यात महेंद्र दळवी युवा प्रतिष्ठान रोह्यात येतोय आणि त्याचं नेतृत्व करतं हर्ष पाटील. आणि त्या निमित्ताने रोहा तालुक्यातील तमाम शिवसैनिक एक जोशामध्ये हा जल्लोष की गोविंदाचा जल्लोष करणार आणि त्याची तयारीला लागले. आणि खरं विचार करायला बोललं तर शेठनी सांगितल्याप्रमाणे की रोह्यात पहिली अंडी फुटणार, रोह्यात पहिली अंडी फुटणार. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे पहिली फुटणार म्हणजे सगळ्यात आधी, म्हणजे जनरली सोळा तारखेला दहीहंडी चालू होणार आहे, परंतु रोह्यातली दहीहंडी पंधरा ऑगस्टला फुटणार आहे, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे.
श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त खारघर येथील श्री श्री राधा मनमोहनजी मंदिरात पाच ते सतरा ऑगस्ट दरम्यान विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. कीर्तन, प्रवचन, स्पर्धा, झुला दर्शन आणि अखंड महाप्रसाद यामुळे कृष्ण भक्तांना आध्यात्मिक पर्वणी मिळणार आहे. मंदिराचे अध्यक्ष डॉक्टर सूरदास यांनी या उत्सवासाठी सर्व जाती धर्मातील भाविकांना सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. विशेष म्हणजे त्यांनी राज्यपाल, मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनाही उपस्थित राहण्यासाठी आमंत्रण दिलं आहे. सतरा ऑगस्ट रोजी श्रील प्रभुपाद यांचा जन्मोत्सव असल्यानं त्या दिवशी सकाळी नऊ ते रात्री दोन वाजेपर्यंत अखंड महाप्रसादाचे वितरण होणार आहे. भाविकांनी या आध्यात्मिक पर्वणीत सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.
चाह रहे हैं इस मीडिया के द्वारा। आ, ये पहला भव्य जन्माष्टमी का कार्यक्रम नवी मुंबई में हो रहा है. यहाँ पर सभी प्रकार के सभी आयोजन रखे हुए हैं आप सब लोगों के लिए. Cultural, spiritual discourses already start हो गया पाँच तारीख से. आप सभी आ सकते हैं. हिंदू, मुस्लिम, सिख, क्रिश्चियन सभी लोग भगवान के इस जन्माष्टमी के उपलक्ष्य में आ सकते हैं, दर्शन कर सकते हैं, प्रसाद पा सकते हैं और भक्तों का संग कर सकते हैं. और मैं चाहूँगा इस माध्यम से हमारे अपने प्रिय हमारे चीफ मिनिस्टर फडणवीस जी से, जो कि हमारे उद्घाटन में यहाँ पर आए थे, कि वो अपना जन्माष्टमी यहीं पे हमेशा हर साल मनाएं, ताकि हम अपने महाराष्ट्र के सभी भक्तों को प्रेरणा दे दें. जिस तरीके से हम लोग आषाढ़ी एकादशी के दिन हमारे चीफ मिनिस्टर साहब पंढरपुर पहुंचते हैं, मगर जन्माष्टमी के टाइम पे हमारे चीफ मिनिस्टर साहब, गवर्नर साहब और हमारे शिंदे जी उप you know chief minister साहब यहाँ पर आएँ और अपने पूरे कैबिनेट के साथ में यहाँ पर प्रस्तुतिकरण करें, जिससे कि हम सभी अपने भाइयों को प्रेरणा दे सकते हैं कि देखिए हमारे प्राइम मिनिस्टर तो आए उद्घाटन के लिए, मगर हमारे चीफ मिनिस्टर जो है जन्माष्टमी के इस भव्य उत्सव में पधार रहे हैं.
खेड तालुक्यातील भडगाव येथील ज्ञानदीप विद्यामंदिर या शाळेला देवेश आपटे यांच्या वाढदिवसानिमित्त सरस्वती मातेची मूर्ती भेट देण्यात आली. या कार्यक्रमात कुमार देवेश आपटे, मंदार आपटे, मुख्याध्यापक मगदुम सर, दीपक लड्डा, कांबळे सर तसेच भिंगारडे सर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रातील विकासात सामाजिक सहभाग महत्त्वाचा आहे हे अधोरेखित करण्यात आलं. विद्यार्थ्यांनीही का कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सरस्वती मातेची मूर्ती शाळेत प्रतिष्ठापित झाल्याने अध्यापनासाठी आध्यात्मिक सकारात्मकता लाभेल असा विश्वास शाळेतील शिक्षकांनी व्यक्त केला. आपटे कुटुंबियांच्या या सामाजिक उपक्रमाचे ग्रामस्थांनी आणि शाळेच्या शिक्षक विद्यार्थ्यांनी स्वागत केले. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.